नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रात हवामानाचा पॅटर्न पुन्हा एकदा बदलला जातोय. एकीकडे पावसाला पोषक हवामान तर दुसरीकडे प्रचंड उकाडा आणि उन्हाचा तडाखा. पुढील काही दिवस राज्यात कसे हवामान राहणार, कोणत्या जिल्ह्यांना इशारा देण्यात आला आहे, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, राज्यात काही ठिकाणी आजही पावसाला पोषक हवामान होतं, मात्र बहुतांश भागात उन्हाचा तडाखा स्पष्ट जाणवला. हवामान विभागाने कोकणातील सर्वच जिल्ह्यांना पुढील 5 दिवस उष्ण आणि दमट हवामानाचा इशारा दिला आहे. यामुळे नागरिकांनी जास्त वेळ उन्हात राहणं टाळावं आणि शक्यतो घरातच राहावं असा सल्ला तज्ज्ञांनी दिला आहे. दुसरीकडे कोल्हापूर, सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या भागामध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यांमध्ये देखील विजांच्या कडकडाटासह हलकासा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याचबरोबर चंद्रपूर आणि गडचिरोलीतही मंगळवार आणि बुधवार असंच हवामान असण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. या सर्व भागांमध्ये ढगाळ हवामान राहण्याची शक्यता असल्यामुळे आकाश ढगांनी व्यापलेलं राहील आणि अधूनमधून विजांचा कडकडाट देखील ऐकायला मिळेल. राज्यातील इतर भागांमध्ये मात्र पावसाचं वातावरण निवळलेलं आहे आणि त्यामुळे तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार उष्णतेच्या लाटेचा प्रभाव वाढू शकतो आणि नागरिकांनी काळजी घ्यावी असंही सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, हवामानाचा हा बदल लक्षात घेऊन योग्य ती खबरदारी घ्या. अधिक माहिती आणि अपडेटसाठी आपल्या YouTube चॅनलला Subscribe करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. तोपर्यंत सुरक्षित राहा, सावध राहा. धन्यवाद.